नमस्कार मित्रांनो, मी SHRIKANT KADAM. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. येणारा आठवडा हा 25 तारखेला चालू होतोय. 25 तारीख ते 29 तारीख असा हा आठवडा चालणार आहे. त्याचबरोबर 27 तारखेला गणेश चतुर्थीची सुट्टी असणार आहे मार्केटला. तर 25 ते 29च्या मध्ये निफ्टीच्या लेवल काय असतील आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील याला सविस्तररित्या आपण सदर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चला पाहूया. आता या ठिकाणी लक्ष द्या, माझ्यासमोर निफ्टीचा चार्ट आहे. ओके, निफ्टी लास्ट वीकमध्ये जो क्लोज झालेला तो 24,631च्या आसपास क्लोज झालेला. ओके, त्याचबरोबर ही ट्रेड लाईन तुम्हाला ड्रॉ करून दिलेली. या ट्रेड लाईनला तोडून निफ्टी ऑलरेडी वरती होता, त्यामुळे तिथे मी तुम्हाला बोललेलो की निफ्टीमध्ये थोडंसं पॉझिटिव्ह डायरेक्शन दिसतंय ॲज पर कम्पेअर बँक निफ्टीशी. ओके, त्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं की निफ्टीने या ठिकाणापासून इथे एक गॅप ऑफमध्ये ओपनिंग दिली. ओके, आणि त्या दिवशी जवळजवळ 300 पॉईंटना मार्केट आपल्याला प्लस दिसला निफ्टी. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 100 पॉईंट, तिसऱ्या दिवशी 100 पॉईंट, त्याच्यानंतर एक 100 पॉईंट. ओके, परंतु या ठिकाणी जर पाहिलं तर मी एक तुम्हाला मेसेज दिलेला होता व्हॉट्सअप चॅनलवरती की इथे कुठे ना कुठेतरी प्रॉफिट बुकिंग होणं गरजेचं आहे, कारण तो जो गॅपमध्ये ओपन झालं मार्केट, ओके, तिथे कुठेही प्रॉफिट बुकिंग आलेलं नव्हतं. ओके, परंतु आज शुक्रवार आहे, आज जर पाहिलं तर मार्केटमध्ये थोडंसं आपल्याला प्रॉफिट बुकिंग झालेलं दिसत आहे. ओके, ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. आता पहा, ही ट्रेड लाईन दोन पद्धतीनं आपण मारू शकतो. या ट्रेड लाईनला इथून सुद्धा आपण पकडू शकतो अशी. जर या ट्रेड लाईनला पाहिलं तर इथून सुद्धा ही ट्रेड लाईन ब्रेक झालेली आहे. ओके, त्याचबरोबर हा 20चा EMA आहे, त्याच्यावरती सुद्धा मार्केट आहे आणि या 20च्या EMA वरती आज मार्केट क्लोजिंग होताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे. म्हणजे या ठिकाणी जर पाहिलं तर निफ्टी आपल्याला काय दिसतोय, पॉझिटिव्ह डायरेक्शनमध्ये दिसतोय. ओके, आता एक गोष्ट लक्षात ठेवा, हितो जो हा गॅप दिसतोय, ओके, हा जो गॅप दिसतोय याला ओपन विंडो असं बोललं जातं. ओके, ही विंडो कधी ना कधी मार्केटला क्लोज करायला यावं लागतं किंवा मार्केट येत असतं, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, त्यामुळे पहा या ठिकाणी निफ्टीला जो पहिला सपोर्ट असणार आहे, ओके, आताची आपण क्लोजिंग पाहूया पहिल्यांदा. आजची जी क्लोजिंग आहे ती 24,870ची, बरोबर, आणि या ठिकाणी हा गॅप आहे, तर या गॅपच्या खाली बरोबर बॉटमला, म्हणजे इथून जो गॅप अपनं मार्केट ओपन झालं तिथेच बरोबर आपल्याला सपोर्ट असणार आहे, कारण मार्केट ट्राय करणार की हा गॅप फिल करण्याचा. ओके, आणि या ठिकाणी त्याला सपोर्ट असणार आहे. पहिला सपोर्ट कितीचा असणार आहे, तर तो पहिला सपोर्ट असणार आहे 24,665चा. कितीचा? 24,665चा असणार आहे. ओके, तर या ठिकाणी ही लाईन काढून टाकतो लास्ट वीकची, म्हणजे थोडंसं सुटेबल दिसेल. तर 24,665चा सपोर्ट आहे, इथे निफ्टी येण्याचा प्रयत्न करू शकतो. ओके, तर हा पहिला सपोर्ट आहे. हा जर सपोर्ट ब्रेक करतोय निफ्टी तर निफ्टीला सेकंड सपोर्ट असणार आहे 24,330चा.
ओके, आणि 24,330चा पण सपोर्ट तोडतोय निफ्टी, तर निफ्टी आपल्याला 23,870ची सुद्धा लेवल खाली दाखवू शकतो. ओके, परंतु या ठिकाणी थोडंसं आपल्याला पॉझिटिव्ह राहणं गरजेचं आहे, कारण मार्केटमध्ये ऑल ओव्हर जर पाहिलं तर निगेटिव्ह असं मला काही एक वाटत नाही. ओके, परंतु हा गॅप फिल करण्यासाठी थोडंफार मार्केट खाली येण्याचा प्रयत्न करेल, परंतु मार्केट जोरदार कोसळेल किंवा मार्केट जोरदार खाली येईल याचे कुठेही काही संकेत दिसत नाहीत. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं पॉझिटिव्ह राहायचं आहे. आता लक्षात घ्या, जर मार्केट या आठवड्यात हा गॅप फिल करायला खाली न येता वरती येण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे या EMAलाच सपोर्ट करून तो वरती येण्याचा प्रयत्न करतोय, तर पहिला रेजिस्टंट असणार आहे 25,160चा. ओके, त्याच्यानंतर दुसरा रेजिस्टंट असणार आहे 25,350चा. ओके, आणि हा जर रेजिस्टंट काढतोय तर थर्ड रेजिस्टंट आपल्याला पाहायला मिळू शकतो 25,670चा. अशा प्रकारे आपल्याला वरच्या साईडला 3 रेजिस्टंट असतील निफ्टीला आणि खालच्या साईडला 3 सपोर्ट असतील. याच्यावरती आपल्याला प्रॉपरली लक्ष ठेवणं गरजेचं आहे. ओके, जर हा सपोर्ट ब्रेक करतोय तर त्याच्यानंतर मी तुम्हाला अपडेट करेन, कारण तिथे थोडासा सीन चेंज होऊ शकतो, परंतु या सपोर्टला ब्रेक करण्याची शक्यता थोडीशी कमी दिसत आहे. ओके, हे झालं निफ्टीबद्दल. आता आपण बँक निफ्टीला जाणून घेऊया. चला, आता बँक निफ्टीमध्ये जर पाहिलं आपण तर लास्ट वीकला बँक निफ्टीची जी क्लोजिंग आलेली ती 55,341ला या ठिकाणी आली आणि आजची जी क्लोजिंग आहे बँक निफ्टीची ती 55,149 आहे. म्हणजे लास्ट वीक पेक्षाही खाली बँक निफ्टी दिसतोय. निफ्टी आपल्याला काय झालेलं, निफ्टी लास्ट वीकमध्ये क्लोज झाला त्याच्यावरतीच आपल्याला आज क्लोज झालेला दिसतोय, परंतु बँक निफ्टीच्या बाबतीत ही उलट घडलेलं आहे. आणि लास्ट वीकच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं की बँक निफ्टीवरती कुठे ना कुठेतरी दबाव दिसतोय. ओके, म्हणजे बँकिंग सेक्टर दबावाखाली काम करत आहे, परंतु निफ्टी दबावाखाली काम करत नाही. ओके, जास्त मोठ्या प्रमाणावरती दबाव नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आता लक्षात ठेवायचं आहे की या ठिकाणी बँक निफ्टीला एक महत्त्वाचा सपोर्ट असणार आहे, तो कितीचा असणार आहे, 54,900चा. ओके, जोपर्यंत 54,900च्या खाली 4 तासाची कॅन्डल क्लोज देत नाही तोपर्यंत बँक निफ्टीमध्ये पण मोठा असं काही सेलिंग प्रेशर क्रिएट होईल असं काही एक दिसत नाही. ओके, त्यामुळे हा सपोर्ट आपल्याला महत्त्वाचा आहे 54,900चा. 54,900चा जर ब्रेक झाला तर आपल्याला 54,400ची लेवल पाहायला मिळू शकते आणि 54,400ची पण लेवल तोडली तर तिसरा सपोर्ट 53,500चा आपल्याला पाहायला मिळेल. ओके, आता या ठिकाणी पहा की हा मुव्हिंग एव्हरेजच्या पण खाली आहे, थोडंसं सेलिंग प्रेशर दिसते पण मोठं सेलिंग प्रेशर नाही. परंतु इन केस या ठिकाणी जर सपोर्ट घेऊन 54,900ला सपोर्ट घेऊन बँक निफ्टीवरती येण्याचा प्रयत्न करतोय तर महत्त्वाचा रेजिस्टन्स बँक निफ्टीसाठी असणार आहे 55,995चा. ओके, म्हणजे असं पकडून चला की 56,000चा तो रेजिस्टन्स आपल्याला महत्त्वाची भूमिका बजावताना दिसेल. हा जर रेजिस्टन्स निघाला तर 56,400चा दुसरा रेजिस्टन्स आपल्याला बँक निफ्टीमध्ये पाहायला मिळेल आणि तोही रेजिस्टन्स निघाला तर तिसरा रेजिस्टन्स 57,030चा आपल्याला बँक निफ्टीमध्ये पाहायला मिळू शकतो. तर अशा प्रकारे निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल असणार आहेत, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ऑल ओव्हर the पाहिलं तर मार्केटमध्ये शॉर्ट टर्ममध्ये थोडंफार निगेटिव्ह डायरेक्शन दिसतंय, मीडियम टर्म किंवा लॉंग टर्ममध्ये कोणत्याही प्रकारे निगेटिव्ह डायरेक्शन सध्या दिसत नाही, पॉझिटिव्ह डायरेक्शन दिसतंय. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचे आहे आणि न घाबरता किंवा नॉईसला घाबरून किंवा नॉईस म्हणजे एक्झॅक्टली काय की काही एखादी बातमी येते आणि तिला जास्त चघळली जाते. ओके, तर त्या अशा ज्या नॉईस तयार होतात त्याच्याकडे थोडंसं इग्नोर करा. मार्केट पॉझिटिव्ह डायरेक्शनमध्ये पॉझिटिव्ह व्ह्यू ठेवून थोडंसं मीडियम टर्म आणि लॉंग टर्मचा विचार करून तुम्ही काम करणं गरजेचं आहे. आता आपण महत्त्वाच्या मुद्द्याकडे जाऊया की आपल्याला विक्स इंडेक्स काय सांगतोय आणि PCR काय सांगतोय त्यालाही जाणून घेऊया. चला, आता विक्स जो आहे, ओके, तो 11.73 दाखवतोय. ओके, 11.73 दाखवतोय म्हणजे विक्स व्यवस्थित आहे, कोणताही इथे धोक्याचा सिग्नल विक्स आपल्याला देत नाही. दुसरी गोष्ट, PCR जर पाहिला तर 0.733 असं आपल्याला PCR येतं. ओके, PCR पण आपल्याला धोक्याचा कोणताही सिग्नल देत नाही, पॉझिटिव्हच सिग्नल देण्याचा प्रयत्न करतोय. थोडाफार खाली येण्याचा प्रयत्न करेल निफ्टी, ओके, केला असतं, कारण तो काय गॅप फिल करण्यासाठी. परंतु ॲज पर PCR आता जो सध्या दाखवतोय तो आपल्याला पॉझिटिव्ह डायरेक्शनचे सिग्नल देतोय. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. तर सदर व्हिडिओच्या माध्यमातून जी काही मी तुम्हाला माहिती दिलेली आहे ती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.